जालना महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी शिवसैनिक सज्ज रहा, उद्योगमंत्री उदय सामंत यांचे जालन्यातील शिवसैनिकांना आवाहन. संभाजीनगर इथं मराठवाडा शिवसेना विभागीय बैठक संपन्न. जालना महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी सज्ज राहावे असं आवाहन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी जालन्यातील शिवसैनिकांना केलं आहे. आज दिनांक 7 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता छत्रपती संभाजीनगर इथं मराठवाडा शिवसेना विभागीय बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला उद्योगमंत्री उदय सामंत, शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, आमदार अर्जुन खोतकर, शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले, युवासेना राज्य सचिव अभिमन्यू खोतकर आदींची उपस्थिती होती. या बैठकीला काही दिवसांवर महानगरपालिकेच्या निवडणुका होणार असून जालना शिवसैनिकांनी सज्ज राहावे, जालना महानगरपालिका निवडणूक डोळ्यासमोर राहून काम करावे. आमदार अर्जुन खोतकर यांनी केलेला विकास जनतेसमोर न्यावा असं आवाहन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलंय. यावेळी योगेश रत्न पारखे, राजरत्न पारखे, गौरव नवगिरे, किशोर शिंदे, कुणाल जाधव, पांडुरंग खैरे, आयुष राठोड यांसह युवासेना, शिवसेना मोठ्या संख्येनं उपस्थित होते.